नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपण निघालो आता राधानगरीमध्ये राशिवडे गावामध्ये. राधानगरी शेवटचं टोक. तुम्हाला कसं करवीरचं शेवटचं टोक आहे तसंच राशिवडे आणि हसूरमध्ये 2 किलोमीटर फक्त अंतर. राशिवड्यातलं पुरातन मंदिर म्हणजे नागेश्वर मंदिर हो. मंदिराचा आवार लय मोठा आहे आणि गावापासून थोडंसं लांब आहे. ते थोडीच मंदिर आहे. डोंगराच्या पायथ्याशी मंदिर आहे बघा. त्रिशान बूट काढूनच गेली. मला जायचं म्हटल्यावर ती बूट काढूनच आत देवळात गेली बघा. पोरासनी न्यायचा कधी प्रसंग आला नव्हता. आज प्रसंग आला तसा आपण जाव्या घेऊन आलो. मंदिराची रचना अशा शांत ठिकाणी केली आहे. मंदिराच्या आवारात गेलं तर बाहेर येऊ वाटत. लहानपणी आठवते, आम्ही लहान असताना डोंगरातनं देवाला जायचं. नागपंचमी असू दे तर कुठला तरी सोमवार आणि महत्वाचं नाग जर स्वप्नात आला, नागेश्वर मंदिराला जाऊन यायचं. मंदिर म्हणजे काय, महादेवाचं मंदिर आहे आणि पिंड आहे. पिंडीवर नाग आहे. मंदिराचे प्रवेशद्वार आहे म्हणजे राशिवडे. राशिवडे गावातून म्हालसवडे रोड जातोय तो. मंदिराच्या आवारातच नंदी आहे. या मंदिरमध्ये नंदी असतो. लहान असताना आमच्या काळामा देवीला जायचं आणि काळामा देवीवरून नागोबाला जायचं. हा डोंगर दिसतोय बघा तुम्हाला. डोंगरातनं पाय वाटण बरोबर नागोबाच्या दर्शनासाठी जायचं. त्या काळात खायला पण वस्तू काय नव्हत्या. चिरमुरं खोबरं घेऊन जायचं आणि गुळ डोंगरात खायत बसायचो. तेच 2000च्या काळ अगोदरचा काळ हा वेगळाच होता हो. पोरांना जाऊन पिंडी आणि नागोबाचं दर्शन घेतलं. आमचे जुने आमच्या मित्राचे वडील भेटले, मोरे सर. वर्षापूर्वी रिटायरमेंट त्यांचं झालं. हसतमुख बोलणं हो सरांचं सगळं. मित्राचा नंबर घेतला. 20 वर्षांनी त्याला फोन केला. माझं नाव सांगताच त्याने ओळखलंच की. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय.